ए, काय आणलंय तुम्ही? काय आणले? मी फुलं.
आणि हार.
नाही, यांनी फुलं आणले. शुभ्रा, तू काय आणले? हा.
ए, नीट घे सगळ्यांचा व्हिडिओ व्यवस्थित.
होय हो. काय आणले शुभ्रा तू?
पेरू आणि कोथमीर, पपई, बोर आणि
होय.
तिथं माणसं टाकू.
काय जानू, तू काय आणले? तू काय आणले? अजून कोथिंबीर कोणी आणली? तू काय आणले?
पालक आहे.
पालक आणले. तू काय आणले कार्तिकी? तू काय आणले? कार्तिकीनी बॉबी चॉकलेट्स आणलेत. आनिया, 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 तू काय आणले? हरभरा, पपई आणि हे काय? तू काय आणले?
खारी शेंगदाणा, वाटाणा, समोसा, शेव.
हां, तू काय आणले? पॉपकॉर्न आणले तिने, बॉबी. तू काय आणले? काय आणले तू? तू काय आणलंय खुशी? साक्षी, तू काय आणले? तिने केक वगैरे आणले. तू काय आणले? अय.
ए, सांग की. ए रोशन, सांग की तिला म्हणा कोबी आणला या.
तू काय आणले? कोबू आणि पालक का काहीतरी आणले. तू शिवम?
करडी, कोथमीर, मेथी, आलं.
आलं, लिंब. तू काय आणले?
द्राक्षी, बोर, काकडी, पपई.
हा, तू काय आणले इशिता?
मी केक आणि लॉलीपॉप आणि कॅडबरी.
कॅडबरी, कुरकुर. आणि तू राजवीर?
केक, चॉकलेट आणि गुड्याचं बिस्किट.
आणि चिऊ, चिऊ, तू काय आणलंय?
कोथमीर आणि मेथी आणि कोबी.
आजी बसली चौपाशी बीन आजी.
बसली चौकशी आता विकायला.
आणि तू काय आणलंय?
कोथिंबीर.
कोथिंबीर आणि करडीची भाजी.
चाकवत, चाकवत.
चाकवत, चाकवत आणि कोबू.
सक्रातीचा चाकवत आहे ते.
काय आणलंय तू? सांग की. मी बोरण टमाटा आणले. परत अय यशराज, तू काय आणले?
शेवगा, नारळ, पपई, डांगर.
काय?
डांगर.
हा, तू आदिती, तू काय आणले?
भाजी, ती मेथीची भाजी.
हरभरा. ए आबा, तू काय आणले?
मी वडापाव पॅटीस.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघून सांग.
वडापाव
वडापाव पॅटीस.
ए, तू काय आणले? ढोकळा. कितीला आहे काय? ए, कितीला एक प्लेट आहे? परी, तू काय आणले?
पाणीपुरी.
दहाला आहे.
पाणी.
ढोकळा खायचा का त्याला?
हो, खाईल.
हा, मग ने एक. हा, धरा.
काय, तू काय आणले? तू काय आणले गुड्डी? का मिसळ पाव. आणि तू अथर्व?
पाणीपुरी.
पाणीपुरी. तू काय आणले? चहा आणि बिस्किट. ही सावित्रीबाईंचा फोटो. सगळ्यांनी आणलं. सगळी बसल्यात इथं. चिवनी वडापाव घेतलाय.
किती झालं?
चिव साडी.
15.
सगळी वडापाव खातात इथं तिकडं. सगळे आल्या तर इकडं चिव ते द्राक्ष. चिव, चिव खाऊच नको आधी, विक तरी काहीतरी. चालेल. ते सगळे आल्या तर इथं. मम्मी पण आली.
अहो, आली बाजार करायला. सख्या बाया आल्यात बाजारला सगळ्या. पिशव्या पण नाही.
काय?
परत काय काय आणलंय पोरांना?
हो, वडापाव.
वडापाव चाललाय, भेळ आहे, ओली भेळ. तिकडं आणले की सगळं वडापाव, भेळ.
काय तर बाय सगळ्यांना.
चांगला बाजार चाललाय. हरभऱ्याची भाजी सुद्धा आणली. अनुया, अनुयानी हरभऱ्याची भाजी, पपई, पेरू. आणि हे कितीला एक? हे 50 रुपयाला एक. आणि खारे शेंगदाणे, फुटाणे, बरंच काय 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 काय.
किती लाग हे एक? 10 रुपयाला. चिव घेऊन गेली आमची. टोमॅटो, काकडी, कांदा वगैरे, पेरू आणले ते इथं. आणि पोरांच्या ऐवजी पोरांच्या मम्मीच बसल्या विकायला.
पोरांना समजत नाही.
हा, आमच्या पण आत्या आल्या चिव सोबत. चालले मस्त छान. इकडं भेळ ही सगळं काय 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 काय. ह्यांनी काय काय आणले? चॉकलेटच्या भरण्या, बॉबी, कुरकुरे, बिस्किट, तिळगुळ.
एवढा आहे.
पालकाची भाजी. ह्यांनी पण बरंच काय काय चाकोदाची भाजी आणि हे आणली आहे. बर बर, घेते व्हिडिओ आधी काढते. इकडं पण आहे. शुभ्राने काय काय आणले? संपत आलं ना? धान्य, फुलं बिलं. इकडे ह्यांनी चहा वगैरे ठेवलाय आणि ह्यांची पाणीपुरी. हा, इकडे वडापाव, भेळ वगैरे. काय हो? उत्तप्पा, इडली सांबर. आणि ह्यांचा आहे वडापाव.
ताजा ताजा वडापाव हा.
चिऊ, कधी वरडायची तू? होय ग. तर चिऊने आणले, तिचं खायचंच चाललंय. किती विकलं होय ग चिऊ? किती विकलं?
बाजार असतो त्यामुळे भाजी.
पाणीपुरी घेतली मी ना त्यांनी 20 रुपयाची. छान आहे, चव छान आहे.
चांगली आहे, हा, घरच्या घरी.
चव छान आहे.
तशी अशी गाड्यावरची नाही चांगली.
चिऊ, लय भारी तुमचं विकत विकत खायचं आहे ना. चिऊचं चाललंय पाणीपुरी खायचं, अनुष्काच चाललंय ढोकळा खायचं.
द्राक्ष.
ह्याला बसून खाय ना, दादापाशी बसून खा.
इशिता आणि बसल्या तर इथं ही खातोय. सगळे आले.
बाजार करायला आलो होतो, झाला बाजार पिशवी भरून. सगळ्यांकडून एक एक वस्तू घेतली, कुणाला नाराज केलं नाही, काय नाही.
हा
सगळ्यांकडून म्हणलं एक एक वस्तू घेऊ.
हा, गेला. द्राक्ष घेतली पण पैसेच नाही तसं ते. जे काय काय घेतलं तू?
ही बेळ आहे.
पेटीस आणि भेळ.
हम्म.
पॅटीस आणि
बरं तुम्ही परत नाही येताना वडापाव ही घेऊन या.
अण्णा ज्ञानू.
द्राक्षी, कांदा.
हा हा.
त्यांच्याकडे पैसे आहेत का बघू का वडापाव.
हम्म. घेतलं सगळं.
बाजारात वडापाव आणलेला खायला या.
बर बर, आणल्यात का तो?
हा.
बर बर.
भेळ आणले, वडापाव आणलाय.
हा, काय नाही, पदशीर चालले.
हा.
आता फोन केलं होता एक दोघांनी काल गुजूबाईवरनं येतानी, पण उचललं नाही तर जरा अडचणीत होतो.
हम्म. हम्म, हम्म.
आता लावीन निवांत.
बरं, या वडापाव खाऊन जा.
हा, त्या वायवरनं आलता फोन मला.
छान अगं, लय भारी बाजार. तुला म्हणलं होतं चल, तर आली नाही.
अगं मला ही कामाला चालूच होता.
आणि माझं पैसे ह्याच्यात फोनमध्ये तिथं केलं ऑनलाईन आणि 150च रुपये, मग तेवढंच होतं, तेवढंच घेतलं 150 रुपयाचं. द्राक्षी घेतली, कांदा घेतला, वडापाव, भेळ, नारळ असं.
लय खपला असता गो काही.
लय विकलं असतं काय पण. हो, लय भारी बाजार भरला होता.
भाजी ही ऐकली नाही होय.
विकतात आहेत पोरी, विकतात आहे, खात्यात आहे लगेच ती. होय बाय, विकतात आहे की तिथंच लगेच खात्यात आहे.
हो.
कोण पोरी आहेत? आपल्या शाळेत नाही आहेत का?
अनुष्का, ज्ञानू.
ढोकळा आणि कुठं काय लोण नाही.
ज्ञानू पण आली होय.
ढोकळा, पाणीपुरी, उत्ताप्पा, चहा, क्रीम गोल, बाकीचं सगळं खायला, कॅडबरी, बिस्किट हे ते बरंच काय काय.
नाही आली आज, ज्ञान नाही. आम्याची बायको इकते ती ही च्या.
तर या तुम्ही पण वडापाव खायला. भेळ आणली आहे, वडापाव आणलाय.
आणि तात्या मामाच्या त्या नवाची आणि त्या आजाची बायको इकते ही
बाय हाय, पॅटीस आणले. असू द्या, बाय सगळ्यांना.
वडापाव करून देते ते पॅटी.
आणि बाजार कसा वाटला आमच्या चिऊच्या शाळेतला ते पण सांगा.
मला तर लय भूक लागली.